चला, सुट्टी संपली आमची. खाऊ चल. हाय, हॅलो, नमस्कार. तर कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर कालच रात्री मी आलेली माझ्या घरीच, म्हणजे माहेरी कार्यक्रम होता त्या निमित्ताने. तर मी काल काही ब्लॉग शूट केलाच नाही, म्हटलं आज तरी ब्लॉग शूट करावा काहीतरी. तर चला माझ्या माहेरचाvlog आजचा.
सकाळी सकाळी थंडी पण खूप लागत होती आणि त्याच्यामुळे लवकर उठायची पण इच्छा होत नव्हती. त्यात माहेर असल्यावर तर लवकर उठायचीच इच्छा होत नाही. पण सगळ्यांना आज सकाळचा नाश्ता माझ्यावरच लोटलेला, उपमा खायचा होता सर्वांना. तर मग उठले मी, नाश्त्याची तयारीला लागले. त्यासाठी लागणारं साहित्य कांदा, टोमॅटो, मिरची वगैरे सर्वच कट करून मला आयताच मिळालेला, फक्त माझ्याकडून बनवलेले सर्वांना खायचे होते. तर सकाळी आंघोळ वगैरे आवरून देवपूजा वगैरे झाल्यावर मी आले इकडे किचनमध्ये उपम्याच्या तयारीला. तर पाहू शकता तुम्ही, कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर जिरं, मोहरी, कढीपत्ता, कांदा, मिरची, टोमॅटो सर्व यांची फोडणी दिली उपम्याला. आमच्याकडे उपम्यात हळद टाकतात, काही ठिकाणी हळद टाकत नाही, पण आम्हाला हळदच टाकलेला उपमा आवडतं म्हणून मी हळद टाकलेली. काल रात्री होती आमच्याकडे पार्टी माझ्या माहेरी. सर्वच जण आम्ही जमलेलो. माझ्या बहिणी, आम्ही चार बहिणी आहेत, आम्ही चौघी पण जमलेलो. आत्या, सा, मामा, मामी सर्वच होते. पण मी काय रात्री शूटच केलं नव्हतं, कारण कसं ज्यांना कोणाला आवडतं नाही आवडतं शूट व्हिडिओमध्ये, म्हणून कोणी बोलायच्यापेक्षा मीच शूट नव्हता केला काहीच. तर म्हटलं आज तरी करावा. पण आता एक बहीण गेलेली, आम्ही तिघीच जणी होतो आणि दोन आत्या होत्या. बाकी आम्ही दोन आत्या आणि आम्ही तिघीजणी पण आजच जाणार होतो संध्याकाळी. तर सकाळी दिवसभर आमची खूपच गडबड होती. पाहू शकता तुम्ही याच व्हिडिओमध्ये सकाळी नाश्ता वगैरे आवरल्यावर जेवणाची तयारी आईच्या आईकडे होती. त्यानंतर बरेच काय काय पदार्थ बनवलेले तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतीलच. तर अशा प्रकारे आपला उपमा पण होत आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. एकदम बारीक रवा असल्यामुळे मला त्याच्यात जास्त पाणी करा टाकायची गरज नव्हती. थोडासाच पाणी मी गरम करून टाकलेला आणि मस्त फुललेला रवा उपमा पण एकदम सुटसुटीत झालेला, आवडला पण सर्वांना. तर सर्वात शेवटी मी आम्हाला उपम्यामध्ये थोडीशी साखर टाकायला लागते. गोड गोड तिखट असा उपमा आवडतो, त्यासाठी चवीप्रमाणे साखर आणि चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर छोटी कट करून टाकलेली. आणि त्यानंतर आपण जे सुरुवातीलाच शेंगदाणे फ्राय केलेले ते शेंगदाणे जरा जास्तच वेळ राहिलेले माझ्याकडून आणि त्याने त्यानंतर तेल पण त्याच्यात राहतं ना, त्याच्यामुळे अजूनच डार्क झालेले, पण काही नाही एवढं वाटलं, चांगलेच लागत होते. अशा प्रकारे आपला सुटसुटीत असा टेस्टी उपमा रेडी आहे. या तुम्ही पण सकाळच्या ब्रेकफास्टला.
तर अशा प्रकारे आम्ही सकाळच्या मस्त गप्पा गोष्टी करत सर्वजणांनी सकाळचा नाश्ता एन्जॉय केला. आणि त्यानंतर नाश्ता वगैरे झाल्यानंतर आम्ही बनवलेल्या खजुऱ्या, खजुऱ्याची रेसिपी मी तुम्हाला पुढे मी घरी बनवेन तेव्हा दाखवीनच. खूप छान आणि टेस्टी लागतात या, मला तर खूपच आवडतात. ही माझी आत्या आहे, पण ती बोलत होती मला नको घेऊ, म्हणजे ती कम्फर्टेबल नव्हती. आणि इकडे चाललेली मेथीच्या लाडूंची तयारी, मेथीचे लाडू बनवायचे होते. आणि ही माझी आई <laughs> आणि इकडे बहीण या आळीव आहेत ना ते बारीक करत होते मिक्सरमध्ये. मेथी, डिंक, आळीव यांचे मिक्स लाडू बनवायचे होते. साईडच्या कपड्यांचा पसारा तुम्ही बघूच शकता, आमचाच कपड्यांचा पसारा येतो. आणि दुसरीकडे मला हा काम दिलेला आहे. बारीक सारीक कामं मशीनवरचे असतात ना, काही कोणाची शिलाई वगैरे निघालेली असेल त्या कपड्यांना सगळंच गोळा करून दिलेला. माझ्या आईला नाही मशीन चालवता येत, पण माहेरी एक मशीन आहे ना, मग त्याच्यावरच मी सर्व ही अशी बारीक सारीक कामं त्यांची करून दिली. आणि या पहा खजुऱ्या किती क्रिस्पी आणि मस्तच वाटत होत्या, टेस्टी. आणि हा आहे आमचा दुपारचा माझ्या आईच्या हातचा जेवण, वरण भात, वालाचं बिरडं, लोणचा. आम्ही सर्वांनी जेवण करून झाल्यानंतर लाडूच्या तयारीला लागलेलो. हे सर्व ड्रायफ्रूट वगैरे तेलात फ्राय करून, तुपात फ्राय करून घेतलेला आणि हा सुकं खोबरं किसून घेतलेला आणि एकीकडे डिंक फ्राय करत होती तुपामध्ये माझी बहीण. पाहू शकता तुम्ही ना. अशा प्रकारे नंतर आम्ही चौघींनी लाडू वळून घेतले. इथे व्हिडिओ काही जास्त क्लिअर नाही आली, अस्पष्ट होती, घाईघाईत कॅमेरा साफ नव्हता केला. मी एकदा घरी बनवीन त्याची पण तुम्हाला अळीवाच्या लाडूची पूर्ण रेसिपी शेअर करीनच. आणि इकडे पहा आई एकीकडे गरम करून देते तुपामध्ये, म्हणजे लाडू वळत चांगले वळतात गरम असल्यावर, गूळ वगैरे वितळतं ना. तर अशा प्रकारे आम्ही सर्वांनी लाडू वळून घेतले. पाहू शकता तुम तुम्ही किती छान टेक्स्चर वगैरे आलेले आणि टेस्ट पण खूप होती लाडूंना. त्यानंतर मी जाण्याची तयारीला लागले, ते आलेले मला घ्यायला. पाहू शकता तुम्ही.
चला सुट्टी संपली आमची.
तर कसा वाटला तुम्हाला माझा माहेरचा हा आजचा ब्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.
काऊ चल.